तुम्हाला माहिती आहे का, भारतात अशी एक शाळा आहे जी सहावीपासून ते 12वीपर्यंत शिक्षण, राहणं, जेवण आणि अगदी कपडे सुद्धा पूर्णपणे मोफत देते. होय मित्रांनो, मी बोलतो आहे जवाहर नवोदय विद्यालयाबद्दल. ग्रामीण भागातील हुशार विद्यार्थ्यांसाठी केंद्र सरकारने सुरू केले आहे अनोखी शैक्षणिक योजना. 1986 साली ही संकल्पना सुरू झाली. उद्देश होता गावातील गुणवंत विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षणाची संधी उपलब्ध करून देणे, तेही अगदी मोफत. विद्यार्थ्यांची निवड प्रवेश परीक्षेच्या द्वारे केली जाते, जी पाचवी इयत्तेमध्ये असताना तुम्हाला द्यावी लागते. हे परीक्षेत यशस्वी झालेले विद्यार्थी तुम्हाला मिळतो एक सुंदर कॅम्पस, अभ्यासासाठी उत्तम शिक्षक, विविध खेळ, विज्ञान प्रयोगशाळा, संगणक प्रशिक्षण, कला, संगीताचंही प्रशिक्षण मिळतं. हे सगळं एकाच छताखाली. CBSE बोर्डावर आधारित अभ्यासक्रम, उत्तम शिक्षण, उत्तम सुविधा आणि विद्यार्थी घडवण्याचे मिशन हे जवाहर नवोदय विद्यालयाची खासियत आहे. आज भारतभर हजारो जवाहर नवोदय विद्यालय आहेत. येथून शिकलेले विद्यार्थी आज मोठ्या मोठ्या पदावर काम करत आहेत. कोण डॉक्टर आहेत, अभियंते आहेत, कोण IAS अधिकारी झाले, वैज्ञानिक झालेत, काही सैन्यातील मोठे मोठे अधिकारी झालेत, अजून कितीतरी काही. तर तुम्ही पाचवीत असाल किंवा कोणत्याही पाचवीतील हुशार विद्यार्थ्याला ओळखत असाल तर त्यालाही नक्कीच माहिती द्या. जवाहर नवोदय विद्यालय म्हणजे एक सुवर्ण संधी आहे जी तुमची आयुष्य बदलू शकते. धन्यवाद.